कडेगाव तालुक्यात एका सतरा वर्षीय मुलीस प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिची फसवणूक केल्यामुळे तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. तिच्या वडिलांनी कडेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार संशयित तेजस पवार याच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. याबाबतची अधिकची माहिती अशी, कडेगाव तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीस संशयित तेजसने जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये फूस लावून प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर तिची फसवणूक केले. फसवले गेल्याचे लक्षात येताच युवतीला धक्का बसला. तिने दिनांक वीस रोजी मध्यरात्रीनंतर साडेबाराच्या सुमारास राहत्या घरातील अँगलला दोरीच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर कुटुंबियांना धक्का बसला. युवतीच्या वडिलांनी कडेगाव पोलीस ठाण्यात संशयित तेजस पवार याच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली. त्यानुसार युवतीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल तेजसवर गुन्हा दाखल केलाय. त्याचा शोध सुरू असल्याचे कडेगाव पोलिसांनी सांगितलंय.